त्यामुळे आम्ही लागले पोळ्या बनवायला आज. या पोळ्या खायला.
अगं सकाळ काय काय काम केलं ग? तुला सगळं सांगून गेलते मी, काय काय केलीस काय काय नाही. हा.
केलं की देवपूजा झाली, सगळं घरातलं सगळं आवरलं, झाडलोट केलं.
हा.
आता पोळ्या करायला, पोळ्या झाली की आपलं हे करायचं, सवासणी वाढायच्या बोलवून.
हा. काय करायचं? बर, एवढं झालं?
झालं की. आई एवढंच काय हो, सगळं केलं की.
आता ते सवासणी यायच्या बकूस झाला, तू कधी आवरायचीस? सकाळ धरणं तुला काय सांगून गेलते मी, सगळं आवर बाई, 7ला सवासणी जेवाय घालायच्या त्या.
झालं झाले, सगळं झाले, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं झाले.
हा. हा.
फक्त चार पोळ्या राहिल्या तेवढं लाटती, झालं सगळं झाले.
हा. बरं आवर पटदिशी, पटपट पटपट आवरते, सवासणी बोलवून जेवाय घाल लवकर पट.
झाले झाले.
हा, चटदिशी आवर.
हां लगेच आवरते.
हा.
हां हां आवरते लगेच.
हा.
झाले.
जे काय कामं सांगितले सगळे केलीस ना? का नाही केली?
केल्यात हो, सगळी केल्यात.
मी बघणार आता केलीस का नाही ते.
केल्यात हो, सगळं कामं केल्यात. तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
विश्वास आहे की.
मग सगळं केले, सगळे कामं केल्यात.
एक ठेवतीस एक करतीस. बराबर सर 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 आवर. नाही ते उगाच हे करू नकोस, आवर बार बार.
आता करायला की आई हो, चार हात तर नाहीत मला, दोनच आहेत.
चार हात, हा दोनच हात असतात, 10 हात नसतात जगाला. चार हात, दोन दोन हात असतात, आवरायचं बारा बारा.
पोरं येत्यात, पोरांचं बघायचं, आवरायचं.
सकाळ धरणं काम सांगितलंय, सकाळ धरणं अजून आवरत्यास. हा, कसलं आवरायचं लागलीस काम?
आता किती आणि किती आवरायचं? हा किती आवरायचं सांगा? जर राहिलं असलं काय तर तुम्ही जरा असं करू आवरू लागायचं, करू लागायचं जरा.
हा, मी करू लागते, तुम्ही मोबाईल बघत बसा.
मोबाईल कशाला बघते
आणि ते मोबाईलच्या नादातच कामं राहतात सगळी. जे काय काम सांगितले ते काम आवरायचं कळत नाही तुम्हाला. सासू काम करून येते आपली, दमून येते, आणि सासूलाच म्हणते त्या मदत कर. अगं वा वा, कुठे शिकून आला सा?
तुम्ही? जरा पाणी प्या, राहू दे, त्रास करून घेऊ नका. झाले माझं, व्हायला झालं की आपण नंतर.
बोलून बोलून ठसका लागला मला. किती भांडायचं का बाय तुम्हाला, किती बोलायचं, लापाड झाले त्या.
बघल तर नुसतं खीर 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 खीर. किती पण काम केलं तरी कधी हाय मर्यादा येत्या. सुना त्या सुना.
आणि कसले माया करू तुमचे? हा, अगं तुमच्या आधी मी उठत असत्या, तुम्ही 7 वाजता झोपताय, मी 5 वाजता उठत्या, आणि तुम्ही वर मला बोलताय सा. तुम्हाला लाज वाटला पाहिजे त्या जरा जीवाला.
काय झालंय, कशावर भांडायला लागलाय?
हा, सकाळ काम सांगून गेल्या, एक काम धड केलं नाही.
हा,
हा, कुठलं केलंय?
केलं की काम, आणि काय करायला पाहिजे? तुझं काय राहिलंय मग?
सगळं काम सांगून गेलती, सगळं बाय आवर कर, आणि मलाच म्हणत्या मदत करू करा की, मदत करू लागा की. हा, सासू काम करून आल्या त्याचं काय वाटत नाही तुमच्या जीवाला?
घरात बसून यासनी मी मदत करू?
अहो आई, करायला लागले की.
अगं तू काय ते काय घरात बसलीच काय? तुम्ही कर.
काय केलंय मोबाईल? काय करते?
हा, कुठं मोबाईल मी हे कोण केलंय ते?
मोबाईल नुसता मोबाईल मोबाईल मोबाईल, सारखं मोबाईल. काम ढमाय म्हणत नाही. देवपूजा करायला सांगितली, देवपूजा केली नाही. आता करतो म्हणत्या. ते सवासणी यायच्या त्या सवासणी कवा जेवायच्या? 7 वाजलं.
ये.
हा, कळत नाही वे?
जरा जरा शांत घे, शांत घे. उगाच नाही ते नाही ते उगाच हे करायचं नाही.
तुम्ही बसाय का? तुम्ही कवा करायची सवासणी? कवा बोलवायच्या? कवा जेवाय घालायची?
तू बोललीच झालंय सगळं, जा.
करते की हो आई, करायला लागले की, नाही कुठं म्हणले.
करावर पटपट पटपट आवर.
उगाच उगाच वाल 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 करायला
तुम्ही जावा, जाऊन बाहेर बसा, जावा जावा.
तुम्ही लाटा पोळ्या लाटा तिथं.
कालवा. हा,
सुनेची माया येते ना, करा पोळ्या इथं.
मला शिकवलं असतं तर मी बी केले असते की.
शिका आता.
आता शिकायचं शिकवते.
चला शिकवते. सुनेची माया येते ना तुम्हाला, मग इथं पोळ्या लाटायच्या गप्पोनी. मला बोलायचं नाही, जादा बोलायचं नाही अजिबात.
तुझी सून होतीच कधीतरी, लक्ष ठेवायचं.
हा, होती होती.
हा, तसे करत नव्हते, असे करत नव्हते, नाही तिला म्हण लावल्या उगाच.
मी अशी करत नव्हती. हा, लांबड लावली करा.
जाती सवरणीला बोली जा.
बोलवून आणते, आवर लवकर पटपट.
हा, झालंय तर तुझा. उगाच आपलं नाही टेम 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 करायचं. झालंय तुझं?
झालंय, थोडंच राहिले, फक्त पोळ्या लाटायला राहिले, त्या बाकीच नाही. ते विचार राहिले तर सगळं झालं.
बरं, ती काय म्हणली तर मला मग हाक मार.
हां, इकडनं तिकडनं यायचं, सुनवता उकाडायचा, इकडनं तिकडनं यायचं, सुनवता उकाडायचं, दुसरं काय येते? बघल तेव्हा नुसतं हेच. दुसऱ्याचा राग घेऊन आपल्या सुनावरनी काढायचा घरात. आपण बसलेले असतात मोबाईल घेऊन, ते चाल सोनावर नुसतं राग काढायचं. किती करायचं? किती पण केलं तर शेवटी कौतुक नाहीच ते त्याला सुद्धा. माझी पोळी पडली खाली.